जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी मोहोळ, माढा आणि करमाळा तालुक्यात अतिवृष्टीनं झालेल्या नुकसानीची पाहणी केली.
उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोट तालुक्यात अतिवृष्टी झालेली होती, तर मोहोळ, माढा आणि करमाळा तालुक्यातही अतिवृष्टी होऊन शेती पिकांचं, घरांचं आणि अन्य बाबींचं नुकसान झालं. या अनुषंगानं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी मोहोळ, माढा आणि करमाळा तालुक्यातील गावांना भेटी देऊन नुकसानीची पाहणी केली. तसंच तालुका प्रशासनानं नुकसानीचे पंचनामे त्वरित करून अहवाल सादर करण्याबाबत निर्देश दिले. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे मोहोळ तालुक्यातील आष्टी इथं अतिवृष्टीनं झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी पोहोचले. तसंच कोळेगाव आष्टी बंधाऱ्यातून सीना नदीत पाणी सोडल्यानं नदीकाठच्या गावांमध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून शेतीचे पंचनामे लवकर करण्यात येतील, लवकरात लवकर शासकीय मदत आपल्याला मिळेल या दृष्टीनं प्रयत्न केले जातील असं सांगितलं. माढा तालुक्यातील कुर्डुवाडी, रोपळे, म्हैसगाव, रांजणी या 4 मंडळात अतिवृष्टी झाली. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी कुर्डुवाडीजवळील अतिवृष्टीनं ऊस पिकांचं झालेल्या नुकसानीची पाहणी केली. तसंच केळी बागेच्या नुकसानीचीही पाहणी करून केळी उत्पादक शेतकरी बालाजी शिरस्कर यांच्याशी संवाद साधून त्यांना धीर दिला. तांबेवस्तीत कुटुंब पाण्यात अडकलं होतं. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी स्वतः पाण्यात थांबून संबंधित कुटुंबाला बचाव पथकामार्फत सुरक्षित स्थळी स्थलांतरित केलं. यावेळी तहसीलदार सचिन मुळीक यांनी अधिक माहिती दिली. तर तहसीलदार संजय भोसले यांनी माढा तालुक्यातील 4 मंडळांमध्ये अतिवृष्टी झाल्याचं सांगितलं. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी करमाळा तालुक्यातील संगोबा इथं सीना नदीच्या बंधाऱ्यावरून वाहणाऱ्या पाण्याची पाहणी केली आणि ग्रामस्थांशी थेट संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. यावेळी तहसीलदार शिल्पा ठोकडे, पोथरे गावचे सरपंच अंकुश शिंदे आणि ग्रामस्थ उपस्थित होते.